ते कर्जमाफी आता योग्य वेळी आपले अं, माननीय मुख्यमंत्री म्हणले, आता याच्यापेक्षा योग्य वेळ कोणतीही नाही साहेब.
मंत्री संजय राठोड यांनी घेतल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या भेटी. राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतीची पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. त्यांच्या व्यथा जाणून घेतल्यात. याबाबत शेतकऱ्यांच्या समस्या अडचणी शासनाकडून मांडणार असून लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत मिळवून देणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले आहे.
आम्ही सर्वांना खुश करायसाठी सरसकट जाहीर करून टाकलं, तर त्याच्यामध्ये ज्याचं प्रत्यक्ष नुकसान झालेलं आहे तो तर लंबा होऊन जाते ना. हा, ऐका ना, पूर्ण खरडून गेलेल्या लोकांचं जमीन दुरुस्तीला किती पैसे लागतील, मग त्याला तुम्ही त्या स सकटमध्ये सर्व मग काय होते की ज्याचं ज्याचं खूप झालं त्यालाही थोडे आणि ज्याचं नाही झालं त्यालाही पैसे.